ही जनते मुंबईच्या नागरिकांच्या पैशावर जर कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरत असाल आणि कॉन्ट्रॅक्टरच्या टक्केवारीवर जर मातोश्री चालत असेल तर मला असं वाटतं त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. मुंबईमध्ये वारंवार मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जो घोटाळ्याचा आकडा समोर येतो, एक घोटाळ्याचा आकडा पुन्हा समोर आलेला आहे. जे 5 कॉन्ट्रॅक्टर उद्धव ठाकरेजी जेव्हा मुख्यमंत्री असताना 5 कॉन्ट्रॅक्टरला 185 कोटी रुपयाचं मिठी नदीचा गाळ काढणे, त्याचं खोलीकरण करणे, रुंदीकरण करणे आणि दोन्ही साईडला सिमेंट कॉन्क्रीटच्या वॉल उभ्या करणे, या संदर्भात 5 कॉन्ट्रॅक्टरला 185 कोटीचा कॉन्ट्रॅक्ट दिला आणि पुन्हा 425 कोटी रुपये त्याच कॉन्ट्रॅक्टरला वाढीव कॉन्ट्रॅक्ट दिला आणि त्याच्यामध्ये झालेला घोटाळा हा खऱ्या अर्थानं आज उघडीस आलेला आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून जेव्हा माहिती घेतली तर जाग्यावर खोलीकरण दिसत नाही आहे. गाळ काढलेला तो गाळ पुन्हा वाहून पुन्हा त्या मिठी नदीमध्ये आलेला आहे आणि आज 8 दिवसाच्या आतमध्ये मिठी नदीच्या पूर्ण या 585 कोटीच्या जो कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे याच्या संदर्भात अपर आयुक्त जे आहे बांगर साहेब यांना सांगितलेलं आहे आणि विपिन शर्मा की 8 दिवसात या पूर्ण याचा अहवाल समितीसमोर सादर करा आणि स्वतः समिती त्या ठिकाणी मिठी नदीला पाहणी दौरा करणार आहे. त्या ठिकाणी आम्ही आमच्या डोळ्यासमोर किती रुंदी त्याची वाढीव करून घेतली, किती खोलीकरण करून घेतलं आणि दोन्ही साईडच्या वॉल कॉन्क्रीटच्या किती बाय कितीच्या त्यांनी बांधल्या या संदर्भात पूर्ण ऑडिट करून या घोटाळ्यासंदर्भात पूर्ण कारवाई कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात त्यांना ब्लॅकलिस्टेड करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून हे खऱ्या अर्थानं जे झालेलं आहे हा घोटाळा थोड्या दिवसामध्ये बाहेर काढणार.
परंतु या सगळ्या संदर्भात राजकीय आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतात आहेत. आदित्य ठाकरेंचे जे जवळचे आहेत दिनू मोर्या यांची सातत्यानं मुंबई EOW पोलिसांकडनं 3 दिवस सलग चौकशी केली जाते मिठी नदीच्या सगळ्या या प्रकरणात.
असं आहे, कित्येक वर्षापासून उद्धव ठाकरेजी असू द्या की आदित्य ठाकरेजी असू द्या, यांची स्वतःची मालमत्ता समजून हे महानगरपालिका चालवत आलेले आहे. मुंबई महानगरपालिका ही स्वतंत्र यंत्रणा आहे आणि स्वतंत्र यंत्रणा ही जनते मुंबईच्या नागरिकांच्या पैशावर जर कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरत असाल आणि कॉन्ट्रॅक्टरच्या टक्केवारीवर जर मातोश्री चालत असेल तर मला असं वाटतं त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आज आश्वासन समितीच्या माध्यमातून अध्यक्ष म्हणून ज्या पद्धतीनं 585 कोटी रुपयाचा घोटाळा डोळ्यासमोर आला त्या घोटाळ्याची पूर्ण चौकशी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होईलच, पण स्वतः समितीची पाहणी दौरा करून या ठिकाणी दूधचं दूध पाणीचं पाणी करेल आणि कॉन्ट्रॅक्टर हा फक्त फिरून फारून त्याच कॉन्ट्रॅक्टरला काम का मिळते, त्याच कॉन्ट्रॅक्टरच्या घशामध्ये हा घोटाळा का जाते, त्या घोटाळ्यामागे कोण कोण आहे याचा पूर्ण पर्दाफाश आम्ही करू आणि त्या संदर्भात गुन्हे दाखल करू आणि मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा याची तक्रार सविस्तर करू.